आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ई मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने व माता सरस्वती व VITA नगरीचे शिल्पकार लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन पंचायत समिती विट्याच्या नोडल ऑफिसर सौ संगीता गुरव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचे स्वागत व सत्कार आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांच्या हस्ते करण्यात आलाय. प्राचीन योग विद्येचा समृद्ध वारसा भारताला मिळालाय. भारताने जगाला योगाची ओळख करून दिली. जगभरात योगाचा प्रचार आणि प्रसार झाल्यामुळे योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. यावेळी संयुक्त राष्ट्राच्या एकशे त्र्याण्णव देशापैकी एकशे पंच्याहत्तर देशांचे सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाची चर्चा करून या प्रस्तावाला सर्वांनी मान्यता दिली. योग ही आपल्या प्राचीन परंपरेची एक अमूल्य देणगी आहे. योगामध्ये मन आणि शरीर, विचार आणि कृती याची एकता आहे. योग म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर तो स्वतःशी, जगाशी आणि निसर्गाशी एकतेची भावना शोधण्याचा एक मार्ग आहे. म्हणूनच यावर्षी एक पृथ्वी एक आरोग्य असे घोषवाक्य असून आज आदर्श क्रीडा संकुलात हा योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी यावेळी सर्वांना मनापासून शुभेच्छा दिलेत. त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांचे आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमासाठी मोलाचं असं मार्गदर्शन लाभलंय. त्याचबरोबर प्रशालेचे प्राचार्य लतीफ मनेर यांच्या शिस्तबद्ध व नेटक्या नियोजनाने आंतरराष्ट्रीय योग दिन आदर्शच्या क्रीडा संकुलात पार पडलाय. तसेच योग प्रशिक्षक डॉक्टर हेमंत पाटील यांनी योग साधनेची अनेक प्रात्यक्षिकं सादर करत योग साधनेचे महत्त्व आणि गरज या विषयावर सुंदर असं मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला आदर्श माध्यमिकचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे, आदर्श स्टेट बोर्डचे प्राचार्य सुहास तळेकर, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र कांबळे यांनी केले. Laxman Patil, seven star news, Vita.